धुळे शहरातील गांधी पुतळा नगरपट्टी ते सुभाष पुतळा या मुख्य रस्त्याची अत्यंत खराब अवस्था आणि मोठ्या प्रमाणावर पडलेले खड्डे यामुळे नागरिकांना रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या रस्त्यावरून दररोज पंचवीस ते तीस हजार नागरिक, शाळकरी मुले तसेच हॉस्पिटल, मेडिकल, फळविक्रेते आणि व्यापारी ये जा करतात. मात्र रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी, अपघात आणि नागरिकांचे हाल सुरू आहेत. या समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावरील खड्ड्यांवर रांगोळी काढून अनोख्या पद्धतीने तीव्र आंदोलन केले. धुळेकर जनता करोडो रुपयांचा कर भरूनही सुरक्षित रस्ता मिळत नसल्याचा आरोप करत रस्ता तातडीने दुरुस्त न झाल्यास आयुक्तांच्या दालनाबाहेर उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाने त्वरित रस्ता दुरुस्त करून नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी उपमहानगर प्रमुख संदीप शिवदास चौधरी, संघटक ज्ञानेश्वर फुलपगारे, उपमहानगर प्रमुख शिवाजी शिरसाट, विभाग प्रमुख जुने धुळेचे विष्णू जावडेकर, युवा सेनेचे जयेश फुलपगारे, सोशल मीडियाचे सूरज भावसार, राहुल धात्रक, विजू फुलपगारे, रोहित कोळी, गोपाल चौधरी, किशोर चौधरी, सुनील माने, गोकुळ बडगुजर यांचेसह आदी उपस्थित होते.
आणि धुळेकर नागरिकांनो, हा आहे प्रभाग क्रमांक नऊ आणि प्रभाग क्रमांक नऊ मधील दोन महापुरुषांचे पुतळे आहेत. महात्मा गांधींचा पुतळा ते सुभाष बाबू चंद्रबोस यांचा पुतळा. या दोन महापुरुषांच्या पुतळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि हा जो रस्ता आहे धुळे आणि देवपूरला जोडणारा असा रस्ता आहे. पण गेल्या अनेक वर्षांपासून महापालिका प्रशासन, महापालिकेचे आयुक्त या रस्त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आज आषाढी एकादशी आहे, रविवार आहे, सुट्टी आहे, तरी इथं एवढी गर्दी असते. रोज या रस्त्यावरून पन्नास हजार ते एक लाख लोक ये जा करतात. अनेक दवाखाने आहेत, मेडिकल आहेत, दुधाचं दुकान आहे, बँका आहेत, फळवाले आहेत, फ्रूटवाले आहेत, केळावाले आहेत. पण ही जसं ही आयुक्तबाई आलेली, महापालिकेची आयुक्तबाई अमित अमिता तगडा पाटील, ही बाई वीस टक्के कमिशन घेत आहे, वीस टक्के कमिशन. धुळेकर कर भरत नाहीये. त्यांच्याकडं दादागिरी करून, बळजबरी करून हे महापालिकेचं प्रशासन घरपट्टी वसुली करत आहेत. आता सत्तर कोटींची घरवसुली केली, सत्तर कोटी कुठं टाकले महापालिका आयुक्त? याचा जबाब दिलाच पाहिजे. धुळे शहराच्या इतिहासातील सर्वात भ्रष्ट आयुक्त म्हणजे अमिताताई दगडे पाटील आहेत. यांचे चौकशी झाली पाहिजे, अन्यथा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महापालिका आयुक्तांच्या विरोधात उपोषणाला बसू. आणि या नगरपट्टीवरील जो रोड आहे तो लवकरात लवकर दुरुस्त झाला पाहिजे. आणि आमची सर्व नागरिकांना विनंती आहे, कोणीही घरपट्टी भरू नका. हे घरपट्टी भरून नगरसेवक ठेकेदारांना बिलं काढू राहिले आणि वीस वीस टक्के बिलांचे घेऊ राहिले. मी माझी विनंती, जोपर्यंत महापालिका न- नवीन महापौर बनत नाही, नगरसेवकाची इलेक्शन लागत नाही, तोपर्यंत सर्व धुळेकर नागरिकांना माझी विनंती आहे, घरपट्टी बिलकुल भरू नका. शिवसेना तर्फे विनंती आहे. आपला काही आरामाचा पैसा नाही आहे, आपला कष्टाचा पैसा आहे. ही माझी धुळेकर नागरिकांना विनंती आहे. आणि हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करा, नाही तर आयुक्त साहेब तुमच्या दालनाबाहेर आम्ही आंदोलन करू. बोला छत्रपती.